रात्रीच्या वेळी बराच वेळा भात शिल्लक राहतो, तर अशा वेळी या शिल्लक भातापासून एक भन्नाट नाश्ता तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. अशीच एक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तेव्हा नक्की ट्राय करा आणि Marathi Katta Kitchenला सबस्क्राईब करा. यासाठी सर्वात प्रथम एका बाउलमध्ये एक कप आपल्याला बेसन घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला एक चतुर्थांश कप इतका रवा घालायचा आहे. आता ज्या कपने आपण बेसन घेतलेलं आहे त्याच कपने आपण एक कप पाणी घालणार आहोत. पाणी थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होणार नाहीत. यामध्ये आता आपण एक कप हा शिजलेला भात घालणार आहोत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. बारीक चिरलेला पालक आपण याच्यामध्ये घातलेला आहे. एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला आवडणाऱ्या सर्व भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता थोडीशी हिरवी मिरची घातलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे आणि चवीनुसार मीठ याच्यामध्ये मिसळायचं आहे. थोडासा ओवा याच्यामध्ये घालणार आहोत. हिंग आपण वन फोर्थ चमचा एवढं घातलेलं आहे. आता एक पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं ऑइल घातलेलं आहे. ब्रशच्या साहाय्याने आपल्याला हा पॅन ग्रीस करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं हे ओरिगानो सीझनिंग आपण घातलेलं आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला पळीच्या साहाय्याने पॅनवर घालायचं आहे आणि याला गोल आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरं देखील हे धिरडं घालायचं आहे. यावर आपण थोडेसे तीळ घालणार आहोत आणि याला झाकून वाफू देणार आहोत. वरच्या बाजूने आपल्याला थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे आणि आता हे आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यायचे आहेत. याला छान असा गोल्डन ब्राऊन रंग दोन्ही बाजूने येईल आणि चवीला देखील अत्यंत खरपूस असे लागतात. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Katta Kitchen. त्याचप्रमाणे तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून बघत आहात हे देखील सांगायला विसरू नका.